धाराशिवच्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार टीका केली. मी रुग्णालयात असताना पाव मुख्यमंत्री आणि गद्दार कटकारस्थानं करत होते. मोदीजी तुमच्यावर संकट आलं की मी धावून येईन, तर मोदीजी तुम्ही स्वतः महाराष्ट्रावर संकट आहात, स्वतःला आवर घाला, अशा शब्दातही उद्धव ठाकरेंनी मोदींना सल्ला दिला. तर आता जनताच सिंगम म्हणत आता माझी सटकली हा डायलॉग उद्धव ठाकरेंनी मारलाय.
तुम्हाला कल्पना होती की माझं असं विचित्र ऑपरेशन झालं होतं की मी खांद्यापासून खालपर्यंत हलू शकत नव्हतो आणि तुम्ही माझी चौकशी करत होतात. पण ही चौकशी तुम्ही जे करत होतात ते तुमच्या खालच्या माणसांना माहित नव्हतं का? ते तुम्ही कोण म्हणालात मगाशी उपमुख्यमंत्री? कारण एका बाजूला तुम्ही माझी चौकशी करताना हे तुमचे आत्ताचे झालेले पाव मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि आमच्यातले गद्दार हे रात्री गाठीभेटी करत होते. याचं सरकार कसं पाडायचं, याचे हातपाय हलत नाहीत, याला आता खाली खेचला पाहिजे, म्हणून तुम्ही ही सगळी नालायक माणसं माझी शस्त्रक्रिया झाली असताना सरकार खाली खेचण्याचं कटकारस्थान करत होते. मोदीजी तुम्हाला माहित नाही तुमचे चेले चपाटे खाली काय करतात? आणि आज तुम्ही जे काय माझ्यावरती बोलताय, प्रेम आलं की उद्धव ठाकरेंवरती कधी काही संकट आलं तर मी धावून जाईन. मोदीजी मी पण सांगतो, तुमच्यावरती कधी संकट आलं तर उद्धव ठाकरे सुद्धा धावून येईल. फक्त तुम्ही संकट म्हणून महाराष्ट्रावरती आणि देशावरती आलाय ते तुम्ही तुमच्या तुम्हाला स्वतःला आवर घाला. आता तुमची पाळी आता आहे ना, ते आली रे आली, हा. आणि मग तुम्ही काय करायचं, तुम्ही सिंगम व्हायचं. काय बोलायचं, आता माझी आता सटकली, आता नाही तुला मत देणार, आली रे आली माझी पाळी आली आणि आता माझी सटकली, आता तुला इथून सटकवणार.